वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे पंचवीस मार्च रोजी सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत, अशी माहिती सुजात आंबेडकर यांनी दिली आहे. सोलापूर लोकसभा निवडणूक चर्चेचा विषय ठरत आहे. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी निवडणुकीच्या रिंगणात प्रवेश करण्याचं निश्चित करत पंचवीस मार्च रोजी सोलापूरमध्ये येऊन उमेदवारीचा अर्ज दाखल करणार असल्याचं सूत्रांकडून प्राथमिक माहितीद्वारे सांगितलं जात आहे. यामुळं सोलापूर लोकसभेचे वातावरण हळूहळू तापू लागलं आहे. याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचे सुपुत्र सुजात आंबेडकर यांनी सोलापूर महापालिकेला भेट दिली. या भेटीमध्ये निवडणुकीसाठी लागणारे आवश्यक ती कागदपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्राचा अर्ज देण्यासाठी तसंच बाबासाहेब आंबेडकरांची स्थावर आणि जंगम मालमत्ता आहे का हे पाहण्यासाठी आल्याचं सुजात आंबेडकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
अठरा तारखेला सोलापूरचं मतदान आहे, अठरा एप्रिलला, आणि अठरा एप्रिलला काही केल्यास आपल्याला हाच जोश, हाच उत्साह तोपर्यंत टिकून ठेवायचा आहे आणि तो बिलकुल कमी होऊ नाही द्यायचा आहे. आणि त्याच त्याचमुळे आपल्या सगळ्यांना मी ही विनंती करतो की आपण जी इलेक्शन बढणार लढणार आहोत त्याची फॉर्म भरायला पंचवीस तारीख ही ठरवली आणि मला तिकडेच जितके आपल्या उमेदवारांची गरज आहे तितक्याच तुमच्या सर्वांची गरज आहे.
दरम्यान पंचवीस मार्च रोजी सुशीलकुमार शिंदे हे सुद्धा उमेदवारीचा अर्ज भरणार असल्याचं सांगण्यात येत आहे. एकाच दिवशी दोन्ही बडे नेते उमेदवारी अर्ज भरणार असल्यामुळं राजकीय नेत्यांचे आणि कार्यकर्त्यांचे पंचवीस मार्च रोजी लक्ष लागून राहिलं आहे.